सर्वांना विजयदशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इकडे आमच्या गा- सर्व गाड्या वगैरे ओवाळायचं काम चालू आहे. स्वयंपाक वगैरे झालाय, मस्त असं पुरणाचा स्वयंपाक केलाय आज आम्ही, कारण की आम्ही दसऱ्याला अं, पुरणाचाच स्वयंपाक करत असतो.
गाडी.
आणि मी पण छान अशी तयार पण झालेले आहे बघा इकडे. इकडे पण दीदीन त्या पण छान असे तयार झाले.
आता बाई लोक खूप
आणि इकडे आमच्या सर्व गाड्या आहे, गाड्या ओवाळायचं काम चालू आहे. शिव, शिवाची गाडी कुठे आहे?
इकडून इकडून काढ
सियाची गाडी कुठे आहे? गाडीत जाऊन बस. ती नाही, ती तुझी छोटी गाडी आहे. इथे आमचं चालू आहे विजयदशमीचं गाड्यांना, सर्व गाड्यांना ओवाळायचं काम. सिया बघा, सिया सुद्धा ओळ लागती आजीला तिच्या. सियो, गाडी कुठे आहे तुझी? छोटी भूम कुठे आहे तुझी? सिया नावाची, त्या त्याच्यात जाऊन बस, भुरमध्ये जाऊन बस ना. का बर? इकडे बाकी दीदी माझे मिस्टर बसलेले. सिया पण जाऊन बसली छान अशी तिथे. इकडे काकीच चालू आहे गाड्या ओळायचं काम. इकडे बघा, इथे दीदी नैवेद्य दाखवत आहे गाड्यांना. सार, भात, भजे, कुरडई, पुरणाचा नैवेद्य. इकडे सियाची छोटी गाडी ही आमची. इकडे स्कूटी. ए शिव, तुझ्या गाडीत जाऊन बस ना. नाही बसायचं का बरं? बघा ती कशी नाही नाही म्हणती.
मी वाचू तुझ्या पूर्ण.
आज तू बसायला लावू का?
पोरात कोणी
एक गाडी ओवाळली काय शंभर.
चला आता दीदी ओवाळत आहे. ए बेबी, इकडे दीदीचं काम चालू आहे, ओवाळायचं काम. सियू, तुझी गाडी ओवाळत आहे बघ आज तू. अय सिया, तुझी गाडी जाऊन बस.
तू गाडी
सिया,
सेव करत जाय काढून चांगलं काढ.
ए बब्बू, तुझ्या भुरमत जाय ना, बस ना.
ए तिकडून काढ.
ना का बर?
तिकडून काढ असं थोडं.
फोटो काढ नाही.
हे बघा राजश्री इथं गाड्यांचं गाड्यांना ओवाळती.
सिया, सियाची आतुक चालली. सिया, आतू सारखं बस. हा.
ते आम्ही जसं बसतो तशी बसत राहते.
सोंग मारती का? दगड नको फेकू. तुझी भूर कुठे आहे? कुठे आहे तुझी भूर? चल बस तिच्या. बसती का भूरमध्ये बसायचं? चाल मग बस, चाल ना.
ए, चल सिया, तुझ्या बुरमध्ये बसेल, चल पटकन चाल, मी ओवाळते तुला.
हे बघा, सियाची भूर आहे.
सिया चाल.
चल बस.
जाय का बसायला?
चल पटकन, मी तुला ओवाळते.
चल लवकर.
पटकन चाल, तुला ओवाळते ना, चाल.
नाही बसायचं. नाही बसणार.
शायनिंग.
नाही.
अगं नीट मग आता आपण मला मागं कसं काय करते.
टोपी पाहिजे.
उडव गाडी. आडवा कुठून नाही.
सिया माग होय.
अय पुरी, इकडे ये ना. पावलं ते.
पाणी आहे.
नाही ना, पाणी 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 पे. आकर आकर, नारळाचं पाणी पे ना.